नमस्कार, मी पत्रकार प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर. मंद्रुप जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील सध्या राजकीय वादळ या ठिकाणी सुरू आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आज मंद्रुप पंचायत समिती गणातील उमेदवार अनंत म्हेत्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांना मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना आपल्या थोडक्यात परिचय द्या.
मंद्रुप पंचायत समिती गणाचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार मी अनंत जगन्नाथ म्हेत्रे. मंद्रुप पंचायत समिती निवडणुकीत मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे.
एकंदरीत आपल्याला आपल्या प्रभागामध्ये मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून मी प्रचारामध्ये होम टू होम प्रचार करत आहे आणि निवडणूक जाहीर झाले जानेवारीमध्ये आणि ग्रामदैवत मळसिद्धप्पा यात्रे पण त्या दिवशी सुरू होता, तेव्हा अचानकच निवडणुकीचा रणधुमाळीचा स्फोट झाला.
हो.
निवडणुका जाहीर झाले, मग तारखा जाहीर झाल्यात.
तारखा जाहीर झाल्या.
मग त्यानंतरनं खासदार प्रणिती शिंदे यांची भेट घेतली, तर त्या दिवशी खासदार ताईंनी सांगितले की तू कामाला लाग. मग तेव्हापासूनच मी प्रचारात भाग घेऊन सर्व वरिष्ठ लोकांची भेट घेतलो, सर्वांच्या गाठी भेटी घेतल्या. त्यानंतर निवडणुकीचा कार्यक्रमाचा शेड्यूल आला, त्या अनुषंगानं तेव्हापासून मी सुरू करून आज मंद्रुपसह भागात 3-3.5 हजार घरात मी वैयक्तिक उमेदवार म्हणून पोचलेलो आहे.
सध्याच्या काळामध्ये उमेदवार, इतर पक्षातले उमेदवार हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा कल वाढलेला आहे. अशा परिस्थितीत देखील तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये टिकून आहात, याचं कारण काय असेल?
नाही, काँग्रेस म्हणजे काँग्रेस ही माझ्या रक्तात आहे पहिली गोष्ट, आणि आम्ही एकनिष्ठ आहोत. पडता काळ चढता काळ ह्या सर्वच पक्षामध्ये असतो.
असं.
मी जन्मल्यापासूनच आम्ही काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्याशीही एकनिष्ठ आहे. सर्वसामान्य जनतेचं काम करत असताना आम्ही वैयक्तिक व्यक्तीनिशी काम केलेलं आहोत, कारण अडीअडचण कधी सांगून येत नसतात.
बरोबर.
त्यामुळं आम्ही काँग्रेसप्रेमी असल्यामुळं आम्हाला काय पुढं कुठलाही पक्ष आम्ही आजपर्यंत बघितलेला नाही आहे, म्हणून आम्हाला काही वाटत नाही. आम्ही कट्टर काँग्रेस आहोत आणि काँग्रेसच राहणार.
राहणार.
प्रणितीताई जे लोकप्रिय खासदार आहेत मतदारसंघातले, तर त्यांचे तुम्ही कट्टर समर्थक आहात.
हो.
त्यांचा आदर्श घेऊनच तुम्ही राजकारणात उतरलात असे मागे एका भाषणात तुम्ही बोलला होता, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खासदार प्रणिती शिंदे यांचं काम जे आहे ते सर्वसामान्य जनतेचं वैयक्तिक त्या कामं करतात. कारण तुम्ही लोकसभेच्या निवडणुकी पाहिलात, त्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी प्रत्येक बुथावर बूथ वाईज मिटिंग घेतल्या, कॉर्नर बैठका घेतल्यात.
हो.
मला नाही वाटत आजपर्यंत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी इतकं सभा घेतली असतील.
बरं.
म्हणून ताईंचं जे काम आहे ते पूर्ण सर्वसामान्य एक नाळ आहे, एक प्रेम आहे जनतेसोबत. असं नाही की बाबा निवडणूक आले व आम्ही तोंड दाखवलो, अशातला भाग नाही. खासदार प्रणितीताई शिंदे म्हणजे फक्त विकास कामाचं नेतृत्व आहे.
छान. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आता तुमच्या प्रचारासाठी प्रणितीताई या मतदारसंघामध्ये, या तुमच्या प्रभागामध्ये पदयात्रेसाठी म्हणा किंवा काही प्रचारासाठी येणार आहेत का किंवा कसे?
हो, आता मंद्रुप पंचायत समिती गण म्हणजे 4 गाव समावेश आहेत, मंद्रुप, बसवनगर, वडकबाळ, वांगी. आणि खासदार प्रणिती शिंदे यांचा दौरा वांगी येथे झालेला आहे,
हां.
बसवनगर येथे झालेला आहे, मंद्रुप येथे झालेला आहे, अशा भागात झालेला आहे. तरी आता येत्या 4 तारखेला खासदार प्रणिती शिंदेसह अजून आमचे वरिष्ठ जे नेतेगण आहेत, बाळासाहेब शेळके साहेब असू द्यात, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मप्पू जमादार साहेब असू द्यात, आणि आमचे मार्गदर्शक माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे साहेब असू द्यात, अर्जुन अण्णा टेळे साहेब असू द्यात, यांच्या सर्वांच्या विचारानं 4 तारखेला आम्ही एक मोठी जाहीर सभा या मंद्रुपच्या भागात भरवणार आहोत.
शहराध्यक्ष. आपले राजकीय गुरु माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे आणि माजी सरपंच पिरप्पा मेत्रे यांचा तुम्ही आदर्श तुमच्या डोळ्यासमोर ठेवलेला आहात, यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, पहिली गोष्ट माझे पहिले गुरु माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे साहेब आहेत राजकारणातले, आणि मी लहानपणापासून खूप जवळून राजकारण पाहिलेलं आहे.
तुम्ही गुरुसिद्ध मेत्रे साहेबांचा स्वतःला पठ्ठा म्हणून घेताय, नेमकं त्या पठ्ठ्याचा अर्थ काय थोडंसं आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगितलं तर बरं होईल.
हो हो, एकंदरीत एखादा आता पट्टा हा जास्तीत जास्त वापरणारा शब्द म्हणजे कुस्तीच्या भागात असतो.
कुस्तीमध्ये
म्हणजे एखादा पैलवानाला व्यायामपासून ते त्याचं खाणं पिणं व त्याला तयारी करणं हे कोणाचं असतं म्हणजे एक वस्तादाचं काम असतो.
संपूर्ण काळजी त्याची. हो.
मग तो वस्ताद त्या पैलवानावर लक्ष ठेवून त्या पैलवान तयार केलेला असतो आणि म्हणून त्याला त्या वस्तादाचा पट्टा म्हणतात.
हो.
तशा प्रकारे राजकारण करत असताना समाजकारणात मी खूप लहानपणापासून आमचे काका गुरुसिद्ध मेत्रे साहेब यांचं काम पाहिलो. त्या कामाच्या प्रेमामध्ये मी राजकारणात आलो व त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी लागत गेला. त्यासोबतच आता त्यांची कामाची शैली जी आहे ते रोखठोक आहे, काम करायचं म्हणजे करायचं. म्हणून आम्ही त्यांना आदर्श मानतो. व एक पट्टा म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, त्यांनी आमचे वस्ताद आहेत, राजकीय वस्ताद, आणि ते राजकीय वस्ताद असं आहेत, त्यांचं काम अशा पद्धतीनं करायचं म्हणून करायचं, म्हणून आम्ही कामाच्या संबंधित कोणात तडजोड करत नाही.
त्यांचा आदर्श घेऊनच तुम्ही आज वाटचाल करताय त्या दृष्टीने.
त्यांचे आदर्श घेऊनच मी आज वाटचाल करतोय आणि भविष्य काळात देखील आम्ही सर्वांना घेऊनच राजकारण करतो, राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करतो. कारण सर्वसामान्य जनतेचं काम करणं हाच खरा समाजकारण आहे आणि समाजकारण म्हणजेच राजकारण. राजकारण करणं म्हणजे एकंदरीत निवडणुका आले, सर्व प्रचार यंत्रणा,
थोडक्यात निवडणुकीपुरतं राजकारण, बाकी इतर वेळी समाजकारण करायचं. छान छान.
समाजकारण, असा हा विषय आहे. म्हणून पट्टा म्हणजे
म्हणजे आपले राजकीय वस्ताद याप्रमाणेच काम करतात, निवडणुकीच्या वेळेस राजकारण आणि इतर वेळेस समाजकारण, या पद्धतीने तुमचं वाटचाल चालू आहे.
हो समाजकारण, हो आमचं वाटचाल चालू आहे.
छान, चांगली गोष्ट आहे.
आणि मंद्रुपचे माजी सरपंच आमचे बंधू पीरप्पा मेत्रे साहेब यांचा स्वभाव शांत संयम आहे. कारण त्यांनी शांत संयम का आहेत तर त्यांचं काम एका फोनवर होत असतो आणि मला जे मार्गदर्शन असतो तो कायम आमचे बंधू पीरप्पा साहेब आम्हाला कायमस्वरूपी ते मार्गदर्शन करत असतात. आणि माजी सभापती गुरुशील मेत्रे साहेबांचं जो निर्णय घेण्याची क्षमता आहे मी त्यांच्याकडून शिकलो आणि शांत संयम सर्वांना एकत्रित घेऊन जायचं हे मी स्वभाव पीरप्पा मेत्रे साहेब यांच्याकडून शिकलेलो आहे. म्हणून आम्ही सर्व मेत्रे कुटुंबी एकत्रित आहोत आणि एकत्रितच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आमच्या प्रेक्षकांच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन कराल, तुम्हाला मतदान का करायला पाहिजे मतदारांनी, लोकांनी, थोडक्यात त्याची माहिती द्या.
पहिली गोष्ट, मी पंचायत समिती निवडणुकीला का उभा आहे हे सांगतो, कारण ही माझी पहिली निवडणूक आहे. या अगोदर मी कुठलीही निवडणूक लढवलेलं नाही आहे. कारण मी गेल्या 10-15 वर्षापासून सर्वसामान्य एक एक नागरिकांचं, एक एक मतदारांचा मी काम करत आलो. प्रत्येकांच्या कुटुंबासोबत माझं वैयक्तिक नातं आहे, विश्वासाचं नातं आहे आणि मी सर्वसामान्य जनतेचं अडीअडचणीला मी दिवस रात्र न पाहता पळून गेलेलो आहे.
ना अच्छा.
त्यांचं काम मी मनापासून केलो. कारण असं मी आलो किंवा राजकारणात आलो अशातला भाग नाही. मी 10-15 वर्षापासून मी पहिलं समाजकारण केलेलं आहे. त्याच्यामुळं मी मंद्रुप पंचायत समिती गणातील सर्व मतदात्यांना मनापासून विनंती करतो, मी तुमच्या घरातलाच मुलगा आहे, तुमचाच भाऊ आहे आणि एक कामाचा माणूस आहे.
आणि माझी ही निवडणूक पहिली आहे, म्हणून समस्त मंद्रुप पंचायत समिती गणातील सर्व मतदारांना मनापासून विनंती करतो, एकदा तुम्ही मतदान रूपे मला आशीर्वाद द्यावं व आपली काम करण्याची संधी द्यावी. म्हणून मी आज पंचायत समिती गणातील मंद्रुप, बसवनगर, वडकबाळ, वांगी या चारही गावातील सर्व मतदारांना विनंती करतो, तुम्ही पंचायत समितीला मला मतं देऊन निवडून द्यावं व त्यासोबतच काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषदेचे आमचे सना कौसर मोहम्मद शेख हे आमचे काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना देखील 13 गावात सर्व मतदारांना विनंती करतो, त्यांना देखील भरघोस मतानं विजय करून द्यावं आणि येणाऱ्या काळात आम्ही तुमच्याशी 24 तास 12 महिने सदैव काम करण्यास आम्ही तयार आहोत.
मंद्रुप जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये उमेदवारांची संख्या जास्त आहे, तर या अधिक उमेदवारांचा फटका आपल्या मतदानावर होईल का किंवा कसे, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना माहिती द्यावं.
बर. नाही, आता मी प्रचाराला फिरत असताना वाडी वस्त्या व गावात मी ज्यावेळी प्रत्येक घरात पोचलो आणि जाऊन पाय पडून तिथं बसून त्यांच्याशी चर्चा केली, तर त्या चर्चातून फक्त मला मतदारांनी एकच विश्वास देत आहेत की मला यावेळी नवीन चेहरा पाहिजे.
चर्चा. मतदारांची अपेक्षा आहे.
मतदारांची अपेक्षा आहे नवीन चेहरा पाहिजे आणि कामाचा माणूस आहे.
छान.
सर्वांना आम्ही संधी दिलो, पण यावेळी तुम्हाला आम्ही संधी देतो असं विश्वासपणे ठामपणे सांगतायत.
हां,
म्हणून काय हरकत नाही, आम्ही ही निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा.
जिंकणार सुद्धा. छान. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारतोय तुम्हाला. मागील सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणात सध्या निवडणूक होत आहेत, पण सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक पाहता भारतीय जनता पक्षाला अफाट असं यश मिळालं, त्या निकालाचा परिणाम या निवडणुकीवर होईल का किंवा तुम्हाला काय वाटतं?
नाही, विषय असा आहे, ग्रामीण भागातले जे मतदार आहेत त्या मतदारांना व्यक्तीनिशी काम लागतो, जे आमच्या कामासाठी अहोरात्र व्यक्ती लागतो.
वैयक्तिक भेटणारा व्यक्ती लागतो त्यांना.
म्हणून पंचायत समिती, जिल्हा परिषद ही निवडणूक त्या संबंधित पक्षाचा उमेदवार कोण आहे, कसा आहे व तो कामाचा माणूस आहे का, ह्या आधारे ही निवडणूक लढवलेली जाते व सर्वसामान्य मतदार हा विचार करून मतदान करतो.
मतदार.
म्हणून असं काय मला नाही वाटत की जे सोलापूरच्या भाजपचा तो हवा आहे इकडं नाही, कारण इकडं हवा आहे ते फक्त काँग्रेसचा हवा आहे.
काँग्रेस.
कारण मला माहीत आहे मी किती मतदारापर्यंत पोहोचलो आहे.
हां, बरोबर.
आम्ही हवाला वगैरे फारसं जास्त बघत नाही, आम्ही थेट मतदारांना संपर्क साधतोय, त्यांचा आशीर्वाद घेतो, त्यांच्या काम करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. म्हणून आम्हाला काही त्या हवेचा फरक पडणार नाही.
छान.
आपल्यासोबत होते मंद्रुप पंचायत समिती गणातील उमेदवार अनंत म्हेत्रे साहेब. त्यांनी अगदी विश्वासाने सांगितलेले आहे, प्रत्येक मतदारांशी ते वैयक्तिक संपर्क साधत आहेत आणि प्रत्येक मतदारांकडून त्यांना एक विश्वास मिळतोय की आम्हाला नवीन चेहरा पाहिजे आणि कामाचा माणूस पाहिजे. त्यामुळे त्यांना निश्चितच या निवडणुकीमध्ये यश मिळेल असे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. धन्यवाद.